मनोरंजन क्षेत्रात आज एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. प्रेक्षकांच्या मनावर आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारी आणि घराघरात आपुलकीचं स्थान निर्माण करणारी अभिनेत्री प्रिया मराठे वयाच्या केवळ अडोतीसव्या वर्षी आपल्यातून निघून गेली आहे. पवित्र रिश्ता मालिकेतून प्रेक्षकांच्या हृदयावर राज्य करणारी ही लोकप्रिय अभिनेत्री गेल्या काही महिन्यांपासून कर्करोगाशी झुंज देत होती. पण अखेर मुंबईतील आपल्या राहत्या घरी तिने शेवटचा श्वास घेतला. तिच्या जाण्याने कुटुंबीय, मित्रमंडळी आणि संपूर्ण टेलिव्हिजन उद्योग शोकसागरात बुडून गेला आहे. प्रिया मराठे यांनी पवित्र रिश्ता या हिट मालिकेत वर्षाची भूमिका साकारली होती. तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी मुंबईत जन्मलेल्या प्रियाने तिचे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण शहरात पूर्ण केले आणि नंतर मनोरंजन क्षेत्रात पाऊल ठेवले. तिने सुरुवातीला स्टँड-अप कॉमेडीमध्ये हात आजमावला आणि नंतर टेलिव्हिजनवर आली. तिने मराठी मालिका या सुखांनो या, त्यानंतर चार दिवस सासूचे या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. तिच्या कारकिर्दीला एक मोठे वळण मिळाले जेव्हा तिला पवित्र रिश्ता या मालिकेत वर्षा ही भूमिका मिळाली, जिथे तिने दिवंगत सुशांत सिंग राजपूतसोबत काम केले. नंतर ती बडे अच्छे लगते हैमध्ये ज्योती मल्होत्राची भूमिका साकारली आणि तू तिथे मी या मराठी मालिकेत प्रिया मोहितेच्या दमदार अभिनयासाठी तिचे कौतुक झाले. दोन हजार सतरामध्ये ती स्टार प्लसवरील साथ निभाना साथियामध्ये सामील झाली, जिथे तिने भवानी राठोडची भूमिका साकारली, ज्याचा भूतकाळ काळोखा होता. प्रियाने दोन हजार बारामध्ये अभिनेता शंतनू मोघेशी लग्न केले. मोघे हे ऐतिहासिक मालिकेतील स्वराज्य रक्षक संभाजीमधील भूमिकेसाठी ओळखले जातात. पडद्याबाहेर प्रिया खूप आध्यात्मिक होती आणि तिच्या जवळच्या वर्तुळात तिच्या प्रेमळपणा आणि नम्रतेसाठी ती खूप प्रिय होती. तिच्या अचानक निधनाने सहकारी, मित्र आणि चाहते दुःखी झाले आहेत. टेलिव्हिजन क्षेत्रातील अनेकांनी तिच्या निधनाबद्दल शोक आणि दुःख व्यक्त केले आहे. तिला एक प्रतिभावान अभिनेत्री आणि दयाळू आत्मा म्हणून आठवले आहे. प्रिया मराठे यांचे निधन हिंदी आणि मराठी मनोरंजन उद्योगासाठी मोठे नुकसान आहे. भारतीय टेलिव्हिजनमधील त्यांचे कार्य आणि योगदान नेहमीच लक्षात राहील.